चीनमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भीषण पूरपरिस्थिती निर्माण झाली असून या नैसर्गिक आपत्तीत प्रचंड हानी झाली आहे. या महापुरामुळे संपूर्ण प्रांतात भूस्खलन, रस्ते व पूल कोसळण्याच्या घटना घडल्या. चीनच्या सिउ सिचुआन प्रांतात मागील काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे प्रचंड पूर आला. तिथे मडफ्लो अर्थात चिखलयुक्त भूस्खलनं धुमाकूळ घातला आहे. सोशल मीडियावर सध्या याचाच एक भयावह व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओमध्ये अवघ्या सत्तेचाळीस सेकंदात एक पूर्ण गाव पाण्याच्या लाटांमध्ये गायब होताना दिसत आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral झाला असून व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पुराच्या पाण्यात बघता बघता संपूर्ण गाव वाहून गेलाय. घरं उद्ध्वस्त होताना दिसत आहेत आणि केवळ हे सत्तेचाळीस सेकंदात घडलंय. पाण्याचा प्रवाह इतका आहे की यापुढे कुणीच टिकू शकत नाही.